आपण बघतोय राज्यभरात मराठा आरक्षणानंतर OBC आरक्षणाचा मुद्दा पेटला होता आणि आता आपण बघतोय की बंजारा समाजाचा आरक्षणाचा मुद्दा पेटलेला आहे. जेव्हापासून हैदराबाद गॅझेटचा GR निघाला त्यानंतर आपण बघतो आहे की बंजारा समाजाला SCमध्ये जो आहे आरक्षण देण्यात यावं किंवा या सगळ्या गोष्टी ज्या GRमध्ये आहेत ती यांची मागणी आहे. उद्या नागपुरामध्ये भव्य असं आंदोलन होणार आहे बंजारा समाजाचं आणि नेमकी काय त्यांची मागणी आहे, कशा प्रकारे आंदोलनाचं नियोजन असणार आहे, या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल, उद्या आंदोलन होत आहे, भव्य आंदोलन होत आहे, तुम्ही आज पत्रपरिषद घेतली.
अतिशय आरक्षणासाठी बंजारा समाज हा अतिशय दुर्बल आहे, आर्थिकदृष्ट्या दुर्बल असल्यामुळे सर्वत्र बंजाराला आरक्षण मिळावं, आदिवासी आरक्षण मिळावं म्हणून उद्याचा मोर्चा आयोजित केलेला आहे. हा मोर्चा शांततामय मार्गाने असेल आणि कायद्याच्या चौकटीत राहून असेल आणि एक प्रकारची नागपूर हे क्रांतीचं केंद्र आहे म्हणून क्रांतिकारीच मोर्चा असेल उद्याचा.
क्रांतिकारी मोर्चा असेल असं सांगण्यात आलेलं आहे. नेमकं कशा प्रकारे नियोजन असणार आहे? बंजारा संस्कृती जी आहे ती देखील इथे दर्शवल्या जाणार आहे का?
बघा, आमचा जो पारंपरिक वेशभूषा आहे त्या वेशभूषात आमची महिला उपस्थित राहणारच आहे. आम्ही कोणतंही आरक्षण हे ST कॅटेगरीला म्हणजे आदिवासी बांधवांना धक्का न पोचता आमची मागणी आहे. आणि जेही नॅशनल STची कमिशनचे जे 5 नॉर्म्स आहेत ती आमचा समाज तो पूर्ण फुलफिल करतो. आम्ही कोणत्याही शासनाच्या किंवा ज्या नियमाच्या बाहेर जाऊन आम्ही कोणतीच मागणी करणार नाही आणि मागतही नाही आहे. ज्या नियमात ST कॅटेगरीला ज्या नियम लागतो त्या सर्व नियम आम्ही फुलफिल करतो.
नक्कीच आपण बघतो आहे की ज्याप्रमाणे बंजारा समाजाची मागणी होते आहे, ST समाजामध्ये आम्हाला आरक्षण देण्यात यावं, याला घेऊन मोर्चे झालेले आहेत, आंदोलनं झालेले आहेत. आपण बघतोय मराठवाड्यामध्ये तिथे काही नेत्यांनी त्यांना समर्थन दिलेलं आहे. इथे तुम्ही विदर्भात असं आंदोलन केलं का आणि कुठल्या नेत्याकडून समर्थन मिळालं आहे का किंवा आमदारांकडून समर्थन मिळालं आहे का?
हा महाराष्ट्रात जो आंदोलन सुरू आहे हा बंजारा समाजाचा आहे. हा कोणत्याही नेत्या किंवा कोणत्याही पक्षाला पकडून नाही आहे. बंजारा समाज हा ब्रिटिश काळापासून आदिवासी होता याचा पहिला पुरावा आहे. 1871मध्ये जेव्हा ब्रिटिश सरकारने बंजारावर क्रिमिनल ॲक्ट लागू केला त्यामध्ये त्यांनी एक शब्द वापरला की क्रिमिनल ट्राईब ॲक्ट. 1857मध्ये ब्रिटिश सरकारने स्वतः ॲक्सेप्ट केलं की ही जात जमाती ट्राईब आहे आणि त्या बेसिसच्या आधारावर निजाम स्टेटमध्ये जेवढे जिल्हे होते, जेवढे छोटे छोटे राज्य होते, त्या सगळ्यांमध्ये राहणाऱ्या बंजारा समाजाला त्या काळात जे काही छोट्या मोठ्या नोकरी लागल्या त्यांना सगळ्यांना आदिवासी प्रमाणपत्राच्या बेसिसवर लागलं. पण महाराष्ट्र राज्याची जेव्हा पुनर्रचना झाली, या पुनर्रचनेमध्ये त्या म्हणजे निजाम स्टेटमधून जे काही जिल्हे महाराष्ट्रात आले त्यांना ती सवलत लागू नाही झाली, पण जे जिल्हे, जे लोक, जे आमचा अर्धा कुटुंब जो आंध्र प्रदेश आणि आजचा तेलंगणा आहे यामध्ये राहिले त्यांना ती सवलत लागू आहे. सरकारला एकच विनंती आहे, ज्या आधारावर आमचे आंध्र प्रदेश तेलंगणामध्ये जे बांधव आहेत, जे ट्राईबमधून 1871 पासून ज्यांची ओळख झाली आहे, त्यांना जी सवलती तुम्ही दिली आहे तीच आदिवासी आरक्षणाची आमची मागणी तुम्ही लागू करा. आम्ही नव्याने ही मागणी काही करत नाही आहे. यासाठी 19 तारखेचा उद्याचा आमचा हा धरणे आंदोलन आहे. यामध्ये या नागपूर जिल्ह्यातील सर्व माता भगिनी आणि सर्व आपल्या पारंपरिक पेशेमध्ये आम्ही इथे उपस्थित राहून हा आम्ही संविधानिक मार्गाने हा आम्ही धरणे आंदोलन करत आहोत. यासाठी सर्व माझ्या बंधू भगिनींनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं असे मी समाजातर्फे आणि या कृती समितीतर्फे आवाहन करतो.
एकच मिशन,
ST आरक्षण.
आपण बघतो आहे की ST आरक्षणाला घेऊन बंजारा समाज जो आहे आक्रमक होताना दिसतो आहे. आंदोलन उद्या होणार आहे. काय मागणी असणार आहे आणि मागणी पूर्ण न झाल्यास पुढची रूपरेखा काय असेल?
आम्ही जी मागणी करत आहोत ती आमच्या समाजाच्या हक्क आणि अधिकाराची आहे. तर निश्चितच प्रत्येक राज्यामध्ये, कर्नाटक आहे, आंध्र आहे, तेलंगणा आहे, सगळीकडे बंजारा कम्युनिटीला त्यांनी ST आरक्षण दिलेलं आहे. तर जसंच लोकूर कमिटी जी 1965 मध्ये झाली त्यामध्ये 5 निकष सांगितलेले आहेत, ते सगळे निकष आमचा बंजारा समाज पूर्ण करतो आहे. तर आमची एवढीच मागणी आहे सरकारला की आम्हाला सुद्धा जसं त्या तेलंगणा आणि कर्नाटक राज्यामध्ये त्यांना आरक्षण मिळालेलं आहे, हे आरक्षण आम्हाला याही महाराष्ट्र राज्यामध्ये प्रत्येक तळागाळातील गोर बंजारा समाजातल्या व्यक्तींना मिळावं आणि ही आमची हक्काची लढाई आहे. आम्ही आमचा हक्क मागतो.
हक्काची लढाई आहे, हक्क मागतात आहे, मागणी पूर्ण न झाली तर पुढची काय भूमिका असणार आहे?
आज आम्ही बंजारा समाज पूर्ण एकत्र एकवटलेलो आहे, कारण ही प्राचीनपासून ब्रिटिश काळातून ही जी मागणी आहे ती आजपर्यंत साध्य नाही झाली. त्यामुळे समाज हा खरंच आर्थिक सामाजिक विकास झालेला नाही आहे, शिक्षणापासूनही वंचित राहिलेला आहे. त्यासाठी आम्ही जर आजचं धरणे आंदोलन हे 19 तारखेला होणार आहे ते शांतपणे आम्ही पार पाडू आणि प्रथम आम्ही संत सेवालाल महाराज आणि वसंतराव नाईक साहेबांना अभिवादन करून उद्या शांतपणे पार पाडून पुढेची वाटचाल ही आम्ही मुंबईमध्ये भव्य प्रमाणात मोर्चा काढून समाजाला दुसऱ्या शासनाला आम्ही दाखवून देऊ की आम्ही बंजारा समाज हा कित्येक दिवसापासून पीडित शोषित झालेला आहे. तो उद्या आज न उद्या त्यांना शासनाने मागणी पूर्ण करावी आणि आम्हाला या आदिवासी समाजामध्ये आरक्षण देऊन आमच्या समाजातील जे पुढची पिढी आहे त्या पिढीला वाव द्यावा, इतकी माझी मागणी आहे.
आपण बघतो आहे की जे ST आरक्षणाचे निकष आहेत ते सगळे निकष जे आहे हा समाज पूर्ण करतो असं या लोकांचं म्हणणं आहे. आता बघण्यासारखं असणार आहे की उद्या जो भव्य मोर्चा नागपुरात होणार आहे, देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यांच्या शहरात हा मोर्चा होणार आहे, आंदोलन होणार आहे. शांततेत हे आंदोलन करण्याचं आवाहन देखील इथे करण्यात आलं आहे कृती समितीच्या वतीनं आणि यांची मागणी आता पूर्ण होते की नाही याकडे देखील लक्ष लागलेलं आहे. आता हे बघण्यासारखं राहणार आहे की पुन्हा आरक्षणाचा विषय पेटला असताना मुख्यमंत्री कुठली भूमिका घेतात. क्षितिजा देशमुख, लोकमत, नागपूर.